नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे G S P S या एज्युकेशन चॅनलवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक या महत्त्वपूर्ण पदासाठी याचबरोबर इतर सर्व ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा टॉपिक आहे, तो म्हणजे त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती. तर बघा, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती याबद्दल माहिती घेणार आहोत. तर हा टॉपिक तांत्रिक घटकामधील असून ग्रामसेवक या पदासाठी महत्त्वपूर्ण असा आहे. तर बघा, हा व्हिडिओ आपण सुरू करूया. भारतीय राज्यघटनेचे त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा हा स्थानिक स्वराज्य संस्थांशी संबंधित आहे. कोणत्या? स्थानिक स्वराज्य संस्था. या घटना दुरुस्तीपूर्वी स्थानिक संस्थांचे अस्तित्व, त्यांना मिळणारी अनुदाने इत्यादी कोणाच्या मर्जीवर अवलंबून होते? तर सरकारच्या मर्जीवर. परंतु त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायद्यामुळे या संस्थांना म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा या ठिकाणी प्राप्त झाला. तर बघा, सगळ्यात अगोदर त्र्याहत्तरवी व चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायद्यासंदर्भात आपण पार्श्वभूमी देखील पाहूया. कोणी कोणी प्रयत्न केले होते की स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा प्राप्त व्हावा यासाठी कोणी कोणी प्रयत्न केले होते? तर सगळ्यात अगोदर एल एम सिंघवी समिती एकोणीसशे शहाऐंशीची पंचायत राज संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यात यावा अशा प्रकारची शिफारस सर्वप्रथम कोणी केली होती? एल एम सिंघवी समिती. हे तुम्ही लक्षात ठेवायचे आहे, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. या समितीची स्थापना कोणी केली होती? तर त्यावेळेसचे तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी सरकारने जून एकोणीसशे शहाऐंशी मध्ये पंचायत राज संस्थांचे मूल्यमापन करण्यासाठी एल एम सिंघवी समितीची या ठिकाणी स्थापना केली होती. याचबरोबर बघा, नंतर पंतप्रधान राजीव गांधी यांचे प्रयत्न आणि चौसष्टवी व पासष्टवी घटना दुरुस्ती विधेयक. एल एम सिंघवी समितीच्या शिफारसीनुसार तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी पंचायत राज संस्थांना घटनात्मक दर्जा मिळवून देण्यासाठी चौसष्टवी व पासष्टवी घटना दुरुस्ती विधेयक लोकसभेत मांडले. पंतप्रधान राजीव गांधी यांच्या कारकिर्दीत पहिल्यांदाच पंचायत राज विधेयक मांडून मंजूर करण्यात आले. कारण हे विधेयक जे होते चौसष्टवे आणि पासष्टवे घटना दुरुस्ती विधेयक हे लोकसभेमध्ये मंजूर झाले होते. तर बघा, हे जे घटना दुरुस्ती विधेयक आहे चौसष्टवे, तर हे सादर कधी करण्यात आले? जुलै एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये. हे कशाशी निगडीत होते? तर ग्रामीण शासन संस्थांना घटनात्मक दर्जा मिळवून देण्यासाठी. लोकसभेत मंजूर झाले पण राज्यसभेत नामंजूर झाले. ते देखील पाहूया आपण. ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये या विधेयकास म्हणजे चौसष्टवे घटना दुरुस्ती विधेयकास लोकसभेचे तीनशे त्रेचाळीस विरुद्ध शून्य या प्रचंड बहुमताने मंजुरी मिळाली. तर बघा, या ठिकाणी तीनशे त्रेचाळीस विरुद्ध शून्य. परंतु राज्यसभेमध्ये काँग्रेसला बहुमत नसल्यामुळे हे विधेयक केवळ तीन मतांनी फेटाळले गेले. त्यामुळे ही घटना दुरुस्ती पूर्ण झालीच नाही. म्हणजेच कोणती चौसष्टवी घटना दुरुस्ती या ठिकाणी पूर्ण झाली नाही. लोकसभेमध्ये मंजूर झाले पण राज्यसभेमध्ये मंजूर झाले नाही.
त्यानंतर ऑगस्ट एकोण एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये पासष्टवे घटना दुरुस्ती विधेयक आणण्यात आले. हे कशा संबंधित होते? तर नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यासंदर्भात. हे विधेयक लोकसभेमध्ये मंजूर झाले, पण परत राज्यसभेमध्ये नामंजूर झाले, त्यामुळे ही घटना दुरुस्ती झाली नाही. पंतप्रधान राजीव गांधी यांनी मांडलेले विधेयक राज्यसभेत का फेटाळण्यात आले हे देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, गावाचा विकास होण्यासाठी भारताच्या घटनेतील कलम चाळीस ग्रामपंचायती स्थापन करण्याचे सुचवितो, परंतु घटनेने ही जबाबदारी राज्य सरकारवर टाकलेली आहे. कोणावर? राज्य सरकारवर. याचबरोबर घटनेत असे देखील सुचवण्यात आलेले आहे की ग्रामपंचायती स्वायत्त संस्था म्हणून काम करू शकतील इतक्या बळकट कराव्यात, परंतु पंचायत पद्धतीमध्ये बदल करणे किंवा सुधारणा करणे हे राज्य सरकारच्या अधिकारात होते. त्यामुळे काय होणार होते की राज्य सरकार आपले अधिकार कमी करून ते पंचायती राज व्यवस्थेकडे सोपवण्यास तयार नव्हते. येथे माननीय राजीव गांधी यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. राजीव गांधी यांनी पंचायती राजव्यवस्थेला बळकट करण्यासाठी घटना दुरुस्ती करून अधिक अधिकार पंचायत राज व्यवस्थेकडे देण्याचे निश्चित केले. त्यांनी लोकांच्या हातात सत्ता देण्यासाठी चौसष्टवे व पासष्टवे घटना दुरुस्ती विधेयक लोकसभेमध्ये मांडले, पण ते ते मंजूर देखील झाले, परंतु राज्यसभेत त्यास मंजुरी मिळाली नाही. नंतर त्यांनी हे विधेयक डिसेंबर एकोणीसशे नव्वदमध्ये लोकसभेत मांडले, परंतु या बिलावर चर्चा होण्यापूर्वीच लोकसभा या ठिकाणी बरखास्त झाली. त्यामुळे हे विधेयक देखील या ठिकाणी मंजूर करण्यात आले नाही. यानंतर पुढचे पंतप्रधान व्ही पी सिंग यांचे प्रयत्न. पंतप्रधान राजीव गांधी यांच्यानंतर सत्तेवर आलेले पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी पंचायत राज संस्था संदर्भात चर्चा करण्यासाठी जून एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांच्याच अध्यक्षतेखाली मुख्यमंत्र्यांची दोन दिवसांची परिषद आयोजित केली होती. या परिषदेमध्ये नवीन घटना दुरुस्ती विधेयक संसदेत सादर करण्यास मान्यता देण्यात आली. सप्टेंबर एकोणीसशे नव्वदमध्ये पंचायत राज संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यासंदर्भात लोकसभेत घटना दुरुस्ती विधेयक मांडण्यात आले, परंतु एकोणीसशे नव्वदमध्ये लोकसभा पुन्हा विसर्जित झाले, त्यामुळे हे विधेयक या ठिकाणी लोप पावले. ही अशी पार्श्वभूमी तुम्हाला माहीत असली पाहिजे. यानंतर पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांचे यशस्वी प्रयत्न, कारण याच्या कार यांच्या कारकिर्दीमध्ये घटना दुरुस्ती यशस्वी झाली आणि पंचायत राज संस्थांना घटनात्मक दर्जा मिळाला. तर बघा, एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्यानंतर पी व्ही नरसिंहराव हे भारताचे पंतप्रधान बनले. त्यांच्या कारकिर्दीत ते त्र्याहत्तरवे व चौऱ्याहत्तरवे घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णव अस्तित्वात आला. कोणता? एकोणीसशे ब्याण्णव.
तर बघा, त्र्याहत्तरवे व चौऱ्याहत्तरवे घटना दुरुस्ती विधेयक, बहात्तरवे घटना दुरुस्ती विधेयक ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा से देण्यासंदर्भात, त्र्याहत्तरवे घटना दुरुस्ती विधेयक नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यासंदर्भात. हे या ठिकाणी महत्त्वाचे आहे, कारण बहात्तरवे घटना दुरुस्ती विधेयक काय संबंधित आहे? ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था यांना घटनात्मक दर्जा देण्याच्या संदर्भात आणि त्र्याहत्तरवे नागरी स्थानिक स्वराज्य संस्था यांना घटनात्मक दर्जा देण्याच्या संदर्भात. तर हे जे घटना दुरुस्ती विधेयक आहे तर हे लोकसभेत सादर कधी करण्यात आले? सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव. विधेयकाला लोकसभेची संमती कधी मिळाली? बावीस डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव. आणि या विधेयकाला राज्यसभेने कधी मंजुरी दिली? तेवीस डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये. यानंतर या विधेयकाला निम्म्या राज्यांची मंजुरी. बहात्तरवे घटना दुरुस्ती विधेयकास सतरा घटक राज्यांच्या विधिमंडळांनी संमती दिली आणि शेवटी विधेयकास राष्ट्रपतींनी कधी संमती दिली? वीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये. यानंतर राष्ट्रपतीच्या मंजुरीनंतर बहात्तरव्या घटना दुरुस्ती विधेयकाचे रूपांतर त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्यात झाले. या ठिकाणी कन्फ्यूज होऊ नका. बहात्तरव्या घटना दुरुस्ती विधेयकाचे रूपांतर त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्यात झाले आणि त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्ती विधेयकाचे रूपांतर चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्यात झाले. याची अंमलबजावणी पाहूया. चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव पासून, तर बघा दोन हजार दहा पासून चोवीस एप्रिल हा दिवस राष्ट्रीय पंचायती राज दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे. तर अंमलबजावणी कधी झाली? चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव पासून. या घटना दुरुस्तीचे परिणाम काय झाले? तर त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णव मुळे ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा मिळाला. या घटना दुरुस्तीमुळे राज्यघटनेमध्ये नवीन भाग समाविष्ट करण्यात आले, ते म्हणजे कोणते? त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णव राज्यघटनेत पंचायत या नावाने भाग नऊचा या ठिकाणी राज्यघटनेमध्ये समावेश करण्यात आला. कोणता? भाग नऊ. याचबरोबर राज्यघटनेमध्ये एक नवे परिशिष्ट देखील ऍड करण्यात आले. त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णव मुळे राज्यघटनेत अकराव्या परिशिष्टाचा नव्याने समावेश करण्यात आला. हे या ठिकाणी महत्वाचे आहे. भाग नऊ आणि परिशिष्ट अकरावे हे तुम्ही लक्षात ठेवा. राज्यघटनेमध्ये नव्या कलमांचा समावेश, ते कलम कोणती? कलम दोनशे त्रेचाळीस ते कलम दोनशे त्रेचाळीस ओ. या घटना दुरुस्तीमुळे पंचायत या शीर्षकाखाली भाग नऊ चा समावेश करण्यात आला असून त्यामध्ये कलम दोनशे त्रेचाळीस ते कलम दोनशे त्रेचाळीस ओ या कलमांचा समावेश करण्यात आला. एकूण किती कलमे? सोळा कलमे. यानंतर आपण पाहूया त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णव मधील कलम आणि तरतूद. कलम दोनशे त्रेचाळीस मध्ये या ठिकाणी व्याख्या दिलेली आहे. कलम दोनशे त्रेचाळीस ए मध्ये प्रौढ मतदारांच्या ग्रामसभेबद्दल सांगितले आहे. कलम दोनशे त्रेचाळीस बी पंचायतीची स्थापना, कलम दोनशे त्रेचाळीस सी पंचायतीची रचना, कलम दोनशे त्रेचाळीस डी जागांचे आरक्षण, कलम दोनशे त्रेचाळीस ई पंचायतीचा कालावधी, कलम दोनशे त्रेचाळीस एफ पंचायतीच्या सदस्यांची अपात्रता. हे तुम्ही लक्षात ठेवा, महत्वाचे आहे, परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकते.
त्याचबरोबर आपण या ठिकाणी ही जी सर्व कलमे आहेत दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ, तर ही सर्व आपण जी सोळा कलमे आहेत तर या ठिकाणी विस्तृतपणे पाहणारच आहोत. तर बघा, कलम दोनशे त्रेचाळीस जी पंचायतीचे अधिकार व जबाबदाऱ्या, कलम दोन दोनशे त्रेचाळीस एच पंचायतींना कर लावण्याचे अधिकार व पंचायतचा निधी, कलम दोनशे त्रेचाळीस आय वित्त आयोग, कलम दोनशे त्रेचाळीस जे पंचायतीचे लेखापरीक्षण, कलम दोनशे त्रेचाळीस के पंचायतीच्या निवडणुका, कलम दोनशे त्रेचाळीस एल केंद्रशासित प्रदेशाला त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती लागू असणे. त्यानंतर बघा, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णवचा महाराष्ट्रात काय परिणाम झाला? तर महाराष्ट्र ग्रामपंचायती, जिल्हा परिषद व पंचायत समिती कायदे आधीच अस्तित्वात होते, परंतु त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीप्रमाणे त्या कायद्यात सुधारणा करणे आवश्यक होते. म्हणून महाराष्ट्र शासनाने मुंबई ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती दुरुस्ती विधेयक एकोणीसशे चौऱ्याण्णव या नावाचा कायदा बावीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी केला. या कायद्याने मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट या जुन्या कायद्यात महाराष्ट्र सरकारने दुरुस्त्या केल्या आणि दिनांक तेवीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून नवे त्रिस्तरीय त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीसह पंचायती राज्य महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सुरू झाले. त्यानंतर बघा, कलम दोनशे त्रेचाळीस ए ग्रामसभा. ग्रामसभा ही ग्रामस्तरावरील एक संस्था असेल. ग्रामसभेचे अधिकार व कार्य निश्चित करण्याचा अधिकार कोणाला असेल? राज्य सरकारला. ग्रामसभेचे सदस्य कोण असतील? तर त्या गावाच्या मतदार यादीत नोंदवण्यात आलेले सर्व मतदार. त्यानंतर आहे कलम दोनशे त्रेचाळीस बी पंचायतीची स्थापना. प्रत्येक राज्यामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्थेची तरतूद करण्यात आली. ग्रामस्तरावर ग्रामपंचायत, मधल्या स्तरावर म्हणजे तालुका स्तरावर पंचायत समिती आणि जिल्हा स्तरावर जिल्हा परिषद. पंचायत समिती स्थापन करताना लोकसंख्येचा निकष जर पाहिला तर वीस लाखांपेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या राज्यात पंचायती समितीची स्थापना करण्यात येणार नाही. वीस लाखापेक्षा कमी असलेल्या राज्यात द्विस्तरीय पंचायत राज व्यवस्था असेल आणि वीस लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या राज्यात त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था असेल. म्हणजेच ग्रामपंचायत, त्यानंतर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. तर तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहे, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था ला पाठिंबा देणारी समिती कोणती होती? म्हणजे कोणत्या समितीने अशी शिफारस केली होती की महाराष्ट्रामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था असावी? तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. त्यानंतर बघा, कलम दोनशे त्रेचाळीस सी पंचायतीची रचना. पंचायत राज संदर्भात रचना करण्याचा अधिकार कोणाला असेल? तर राज्याच्या विधिमंडळाला पंचायत राज रचनेबाबत तरतूद करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. गुणोत्तर जर पाहिले तर संपूर्ण राज्यात एक समान. पंचायतीची लोकसंख्या व निवडणुकीद्वारे भरावयाच्या सदस्यांची संख्या यांचे गुणोत्तर संपूर्ण राज्यात एक समान असेल.
त्यानंतर बघा, तिन्ही स्तरावर लोकप्रतिनिधीची निवड. निवड प्रादेशिक मतदारसंघातून प्रत्यक्ष निवडणुकीद्वारे निवड केली जाईल. लोकप्रतिनिधी निवडीसाठी प्रत्येक पंचायत क्षेत्राची प्रादेशिक मतदारसंघामध्ये विभागणी करण्यात येईल. प्रादेशिक मतदारसंघाची विभागणी करताना प्रत्येक मतदारसंघातील लोकसंख्या आणि त्या मतदारसंघात दिलेल्या जागांची संख्या यांचे गुणोत्तर संपूर्ण पंचायत क्षेत्रामध्ये एक समान असेल. यानंतर आहे कलम दोनशे त्रेचाळीस ई पंचायतीचा कालावधी. पंचायतीचा कार्यकाळ किती असेल? प्रत्येक पंचायतीचा कार्यकाळ तिच्या पहिल्या बैठकीपासून पाच वर्षांचा असेल. कोणत्याही पंचायतीचा कालावधी पाच वर्षापेक्षा जास्त नसेल. पंचायतीची स्थापना करण्यासाठी पुढील नमूद कालावधीत निवडणुका पूर्ण केल्या जातील. पंचायतीचा कार्यकाळ पाच वर्ष पूर्ण होण्यापूर्वी पंचायत जर विसर्जित झाली तर विसर्जनाच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत निवडणूक घेण्यात येईल. परंतु विसर्जित पंचायतीच्या विसर्जनानंतरचा कालावधी सहा महिन्यापेक्षा कमी असल्यास निवडणूक घेण्याची या ठिकाणी आवश्यकता नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. याचबरोबर विसर्जित पंचायत स्थापन केल्यास त्यांचा कार्यकाळ एखादी पंचायत मुदतपूर्व विसर्जित झाल्यामुळे स्थापन करण्यात आलेल्या नवीन पंचायतीचा कार्यकाळ हा विसर्जित झालेल्या पंचायत जर विसर्जित झालीच नसती तर त्या उर्वरित कालावधीसाठी ते अस्तित्वात राहिली असते, म्हणून तेवढ्याच कालावधीसाठी नवीन पंचायत अस्तित्वात राहील किंवा तिचा कार्यकाळ असेल. यानंतर बघा कलम दोनशे त्रेचाळीस एच पंचायतींना कर लाग पंचायतींना कर लागण्याचा अधिकार व पंचायत निधी. तर राज्य विधिमंडळ खालील बाबतीत तरतुदी करेल, म्हणजेच काय, पंचायतींना कर शुल्क कर शुल्क पतकर आणि फी आकारण्याचा आणि वसूल करण्याचा व नियोजन करण्याचा अधिकार देईल. राज्य शासनाने आकारलेला व वसूल केलेला कर, शुल्क, टोल पंचायतीकडे सोपवणे. राज्यांच्या संचित निधीतून पंचायतींना सहाय्यक अनुदान देण्याची तरतूद करण्यात येईल. पंचायतींना मिळणारा सर्व पैसा जमा खाते टाकण्यासाठी व तिथून काढून घेण्यासाठी निधी स्थापन करण्याची तरतूद या ठिकाणी करण्यात येईल. नंतर आहे कलम दोनशे त्रेचाळीस आय राज्य वित्त आयोगाची स्थापना. स्थापनेचा उद्देश आर्थिक स्थितीचे पुनर्विलोकन करण्यासाठी. स्थापना केव्हा करावी? त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णवच्या अंमलबजावणीपासून एक वर्षाच्या आत राज्य वित्त आयोगाची स्थापना करण्यात येईल. प्रत्येक किती वर्षानंतर वित्त आयोगाची स्थापना करण्यात येईल? तर प्रत्येक पाच वर्षानंतर. राज्यपाल वित्त आयोगाच्या प्रत्येक शिफारसी राज्य विधिमंडळात पुढे मांडण्याची व्यवस्था करतील. कलम दोनशे त्रेचाळीस जे पंचायतीचे लेखापरीक्षण. तर पंचायतीचे लेखापरीक्षण करण्याची तरतूद कोण करेल? राज्य शासन. कलम दोनशे त्रेचाळीस के पंचायतीच्या निवडणुका. वरील कलमानुसार म्हणजेच कलम दोनशे त्रेचाळीस के राज्य निवडणूक आयोगाच्या स्थापनेची तरतूद करण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या स्थापनेचा उद्देश पंचायती व नागरिक स्थानिक संस्था यांच्या निवडणुका निश्चित कालावधीत घेण्यासाठी या ठिकाणी राज्य नियुक्त राज्य निवडणूक आयोगाची स्थापना कोण करतील? तर राज्यपाल करतील. आणि राज्य निवडणूक आयुक्ताची नियुक्ती कोण करतील? तर राज्यपाल करतील.
त्यानंतर आहे कलम दोनशे त्रेचाळीस के पंचायतीच्या निवडणुका. राज्य विधिमंडळाच्या अधिनियमाचे अधीन राहून राज्यपाल हे राज्य निवडणूक आयुक्तांच्या पदांच्या सेवा शर्ती आणि पदावधी निश्चित करतील. राज्य निवडणूक आयुक्ताला पदावरून दूर करणे कसे दूर केले जाते? तर उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात त्यांना ज्या पद्धतीने म्हणजे महाभियोग पद्धतीने ज्याप्रमाणे दूर केले जाते त्याच पद्धतीने राज्य निवडणूक आयुक्तांना दूर केले जाऊ शकते. त्यानंतर बघा कलम दोनशे त्रेचाळीस एल केंद्रशासित प्रदेशांना त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव लागू असणे. त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णवच्या तरतुदी केंद्रशासित प्रदेशांना लागू असतील. भारताचे राष्ट्रपतींना त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीच्या तरतुदीची अंमलबजावणी करताना त्यामध्ये फेरबदल किंवा अपवाद करून लागू करण्याचा या ठिकाणी अधिकार असेल. कलम दोनशे त्रेचाळीस एम विशिष्ट क्षेत्रांना त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती लागू नसेल लागू नसेल तर ते क्षेत्र कोणकोणते आहेत म्हणजे ते राज्य कोणते आहेत हे देखील आपण पाहूया. संविधानाच्या अनुच्छेद दोनशे त्रे दोनशे चव्वेचाळीस एक आणि दोनशे चव्वेचाळीस दोन मध्ये नमूद अनुसूचित क्षेत्रांना त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णव आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्तीच्या तरतुदी लागू नाहीत. त्र्याऐंशीवी घटना दुरुस्ती कायदा दोन हजार नुसार अनुसूचित जातीसाठी असलेले कलम दोनशे त्रेचाळीस डी मधील आरक्षणाची जी तरतूद आहे तर ही कोणत्या राज्यात लागू असणार नाही, तर ते राज्य आहे अरुणाचल प्रदेश. या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा. यानंतर बघा पुढील तीन राज्यांना त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा लागू नसेल. ती राज्य कोणती? नागालँड आहे, मेघालय आहे आणि मिझोराम. तर ही नावे तुम्ही लक्षात ठेवा. जिल्हा परिषद अस्तित्वात असलेल्या मणिपूर राज्यातील डोंगराळ क्षेत्रांना त्र्याहत्तरवा घटना दुरुस्ती कायदा लागू नसेल. पश्चिम बंगालच्या दार्जिलिंग जिल्ह्यासाठी दार्जिलिंग गुरखा पहाडी परिषद अस्तित्वात आहे. कोणती? दार्जिलिंग गुरखा पहाडी परिषद. तर त्यांना त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदे एकोणीसशे ब्याण्णवच्या तरतुदी या ठिकाणी लागू नसतील. यानंतर आहे कलम दोनशे त्रेचाळीस एन विद्यमान कायदे व पंचायती अस्तित्वात राहणे. त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णवची अंमलबजावणी झाल्यानंतर अस्तित्वात असलेले कायदे त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीमधील तरतुदीशी जर विसंगत असले तरी ते राज्य विधिमंडळाने दुरुस्त करे करेपर्यंत किंवा एक वर्ष संपेपर्यंत पंचायती संबंधित सर्व कायदे या ठिकाणी लागू राहतील. त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदे एकोणीसशे ब्याण्णवची अंमलबजावणी होण्यापूर्वी अस्तित्वात असलेल्या सर्व पंचायती त्यांचा कार्यकाळ संपेपर्यंत अस्तित्वात राहतील. यानंतर कलम दोनशे त्रेचाळीस ओ पंचायत निवडणूक संदर्भातील बाबींमध्ये न्यायालयीन हस्तक्षेपास प्रतिबंध. तर पंचायतीच्या पुढील संदर्भातील कायद्याला न्यायालयात आव्हान देता येणार नाही. ते कायदे कोणते? कलम दोनशे त्रेचाळीस के मध्ये नमूद पंचायतीच्या मतदारसंघाची सीमा निश्चित करण्याची तरतूद, मतदारसंघात जागांची वाटणी करण्याची तरतूद, या दोन्ही संदर्भात कायद्याला न्यायालयात आव्हान देता येणार नाही. हे तुम्ही लक्षात ठेवा, महत्त्वाचे आहे.
याचबरोबर दोन, कोणत्याही पंचायतीची कोणतीही निवडणूक राज्य विधिमंडळाने कायद्याद्वारे प्राधिकृत केलेल्या व्यक्तीकडे व कायद्याने निश्चित केलेल्या पद्धतीने अर्ज सादर केल्याशिवाय कोणत्याही पंचायतीची पंचायतीची निवडणूक ही प्रश्नास्पद करता येणार नाही. हे देखील या ठिकाणी महत्त्वाचे आहे. त्यानंतर आहे राज्य वित्त आयोग. तर घटनेतील तरतूद राज्य वित्त आयोगाची कलम दोनशे त्रेचाळीस आय नुसार राज्य वित्त आयोगाची स्थापना करणे राज्य सरकारवर बंधनकारक आहे. यानुसार त्र्याहत्तर घटना दुरुस्ती कायद्याच्या अंमलबजावणीपासून एक वर्षाच्या आत आणि त्यानंतर प्रत्येक पाच वर्षे संपल्यानंतर नागरी संस्थांच्या आर्थिक स्थितीचे परीक्षण करून राज्यपालांना शिफारसी करण्यासाठी राज्यपाल वित्त आयोगाची स्थापना करतील. कलम दोनशे त्रेचाळीस आय या कलमानुसार राज्य वित्त आयोग ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांशी संबंधित कार्य करतो. कलम दोनशे त्रेचाळीस वाय या कलमानुसार राज्य वित्त आयोग नागरी स्वराज्य संस्थांशी संबंधित कार्य करतो. या ठिकाणी हे दोन्ही महत्त्वाचे आहेत पॉईंट. महाराष्ट्रातील पहिला वित्त आयोग कोणता? तर या कायद्याची अंमलबजावणी तेवीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून झाली. अधिनियम कोणता होता? महाराष्ट्र वित्त आयोग अधिनियम एकोणीसशे चौऱ्याण्णव. पहिल्या वित्त आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? तेवीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये. तर बघा, महाराष्ट्रातील पहिल्या वित्त आयोगाच्या कार्यकाळातील तीन अध्यक्ष. पहिले कोण? श्री शांताराम घोलप, तीन एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव ते ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णव. त्यानंतर त्यांनी राजीनामा दिला. त्यानंतर आहेत श्री सुरेश प्रभू, पाच ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णव ते सत्तावीस मार्च एकोणीसशे शहाण्णव, यांनी देखील नंतर राजीनामा दिला. आणि श्री मकरंद हेरवाडकर, दोन जुलै एकोणीसशे शहाण्णव ते एकतीस जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव असे तीन अध्यक्ष या ठिकाणी पहिल्या वित्त आयोगाच्या कार्यकाळामध्ये होते. त्यानंतर बघा, दुसरा वित्त आयोग अध्यक्ष होते श्री एस हबीब मुल्ला, एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार पाच. त्यानंतर तिसरा वित्त आयोग अध्यक्ष होते श्री सतीश त्रिपाठी, दोन हजार पाच ते दोन हजार नऊ पर्यंत. चौथ्या वित्त आयोगाचे अध्यक्ष श्री जे पी डांगे, एप्रिल दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा. पाचव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष श्री विश्वनाथ गिरिराज, एक एप्रिल दोन हजार एकोणीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत. पाचव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण असणार आहेत? श्री विश्वराज विश्वनाथ गिरिराज. तर बघा, महाराष्ट्र राज्य वित्त आयोगाची रचना तरतूद महाराष्ट्र वित्त आयोग अधिनियम एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये एकूण सदस्य किती असणार आहेत? पाच. यामधला एक अध्यक्ष आणि इतर चार सदस्य. अध्यक्ष व सदस्यांची पात्रता, तर अध्यक्ष जे आहेत ते प्रशासन व वित्त व्यवस्था यामध्ये निष्णात असलेला नागरी सेवेतील अधिकारी किंवा सेवानिवृत्त उत्कृष्ट अधिकारी किंवा सार्वजनिक कामाचा अनुभव असलेला व्यक्ती अध्यक्ष असेल.
तर इतर चार सदस्य वित्तीय बाबी व प्रशासन या संदर्भात परिपूर्ण अनुभव असलेली व्यक्ती, शासनाची वित्तीय व्यवस्था व लेखे यांचे विशेष ज्ञान असलेली व्यक्ती, ग्रामीण क्षेत्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांविषयी विशेष ज्ञान व अनुभव असलेली व्यक्ती आणि नागरी क्षेत्रातील स्थानिक स्वराज्य संस्थाविषयी विशेष ज्ञान असलेल्या व्यक्ती अशा चार सदस्य या ठिकाणी असतील आणि एक अध्यक्ष, असे मिळून किती जण असतील? पाच. त्यानंतर बघा सदस्य सचिव. वरील सदस्यांपैकी एक सदस्य समितीचा सचिव असेल, परंतु हा सदस्य भारतीय प्रशासकीय सेवा यामधील कनिष्ठ प्रशासकीय दर्जाच्या अधिकाऱ्यांपेक्षा किंवा समतुल्य दर्जाच्या अधिकाऱ्यांपेक्षा कमी दर्जाच्या नसेल अशी व्यक्ती असेल. पुनर्नियुक्ती जर पाहिली तर अध्यक्ष आणि सदस्य पुनर्नियुक्तीसाठी पात्र असतील का नसतील? तर पुनर्नियुक्तीसाठी अध्यक्ष व सदस्य पुनर्नियुक्तीसाठी या ठिकाणी पात्र असतील. अध्यक्ष व सदस्यांचा कार्यकाळ राज्यपालांच्या आदेशात दिलेला असेल त्या कालावधीसाठी अध्यक्ष आणि सदस्य हे त्यांचे पद धारण करतील. त्यानंतर आहे राजीनामा. अध्यक्ष व इतर सदस्य आपला राजीनामा राज्यपालास सहीनिशी सादर करतील. वित्त आयोगाची रचना, सभासदांच्या नेमणुकीसाठी पात्रता, त्यांची निवड करण्याची पद्धत या संबंधीच्या तरतुदींसाठी विधिमंडळ कायदा करेल. वित्त आयोग स्वतः आपले कार्य पद्धतीने निश्चित करेल आणि आपले कार्य पार पाडण्यासाठी त्याला आवश्यकतेनुसार अधिकार विधिमंडळाच्या कायद्याने दिले जातील. राज्य वित्त आयोगाने केलेली प्रत्यक्ष कार्यवाहीच्या स्पष्टीकरणात्मक निवेदनासह विधिमंडळासमोर ठेवण्याचा आदेश राज्यपाल मंत्रिमंडळाला देईल. तर या ठिकाणी आपण त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती पाहिलेली आहे. तर यानंतर एक अजून ह्यामधला एक महत्त्वाचा घटक राहिलेला आहे, तो म्हणजे राज्य निवडणूक आयोग. राज्य निवडणूक आयोग. तर राज्य निवडणूक आयोगाबाबत आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये एकदम विस्तृतपणे माहिती घेऊया. So friends, thanks for watching.